मॅकडॉनल्ड्स रेस्टॉरंटमध्ये चविष्ट बर्गर खायला मिळतात. जगभर त्यांच्या इतक्या शाखा आहेत, यामध्ये त्यांना भरघोस यश आलंय आणि या यशाचं कारण म्हणजे किस. आता हे नेमकं काय आहे, यातून आपण काय घेऊ शकतो हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मॅकडॉनल्ड्सचे प्रणेते रिचर्ड आणि मॉरिस मॅकडॉनल्ड हे दोघे भाऊ 1910 रोजी हॅम्पशायरमध्ये सामान्य कुटुंबात जन्माला आले. पुढे आर्थिक मंदीमुळे त्यांच्या वडिलांची नोकरी सुटली. या दोघांनाही काम करणं भाग होतं. मग सिनेमात कामं मिळवण्यासाठी ही भावंड हॉलिवूडला गेली. कामं मिळाली नाहीत, ते स्वप्न धुळीला मिळालं. पण सिनेमाची आवड भरपूर, त्यामुळे त्यांनी सिनेमागृह म्हणजेच मूव्ही थिएटर सुरू केलं. ते देखील तोट्यात गेलं. दोघेही हताश झाले. आपण आता काही प्रसिद्ध होत नाही अशी त्यांची समजूत झाली. मग त्यांनी कॅलिफोर्नियामध्ये हॉटडॉग विकण्यासाठी फूड स्टॉल सुरू केला. उत्तम चवीमुळे हे भाऊ आणि हा फूड स्टॉल आसपासच्या भागात प्रसिद्ध झाले. त्यांचा हुरूप वाढला. त्यामुळे लवकरच त्यांनी मॅकडॉनल्ड्स रेस्टॉरंट सुरू केलं. तिथे खाण्यासाठी लांबच लांब रांगा लागू लागल्या. हळूहळू त्यांच्या पदरी यश येऊ लागलं. या यशाचं कारण म्हणजेच किस. आता किस म्हणजे काय, तर कीप it simple stupid. आता याचा अर्थ काय, तर त्यांनी सगळ्या गोष्टी अत्यंत सोप्या ठेवल्या. कशा आणि यातून आपण काय घेऊ शकतो? क्रमांक 1, मोजके पदार्थ ठेवणे. Burger, coffee, soft drinks, French fries यासारखे अगदी मोजके पदार्थ त्यांनी ठेवले. याने काय घडतं, तर जे लिमिटेड पदार्थ आहेत त्यावर पूर्ण लक्ष केंद्रित होतं आणि चवीत शक्यतो बिघाड होत नाही. मग तीच स्पेशालिटीसुद्धा होते. आपण देखील एकावेळी एक गोष्ट केली तर ती अधिक चांगली होते, नाही का? क्रमांक 2, प्रक्रिया ठरलेली असणे. आपल्या लक्षात येईल, मॅकडीच्या कोणत्याही आउटलेटमध्ये आपण गेलो तर पदार्थाची चव, रंग आणि आकार तोच असतो. याचं कारण पदार्थ तयार करण्याची प्रक्रिया आधीच लिहून ठेवलेली असते, ती ठरलेली असते. लोकांना जी चव आवडली आहे तीच चव मिळावी यासाठी हा अट्टहास. यालाच स्टँडर्डायझेशन अर्थात प्रमाणीकरण असं म्हणतात. म्हणजेच आपण ज्या गोष्टी रोज करतो त्या तशाच पद्धतीत होण्यासाठी रुटीन सेट करणं. क्रमांक 3, कामाची विभागणी करणे. प्रत्येकाला कामं ठरवून दिलेली असतात. एखाद्या कामात सातत्य आलं की आपोआपच वेग वाढतो आणि दर्जा देखील टिकून राहतो. तर ही आहेत मॅकडीच्या यशाची कारणं. यातून आपण काय घेऊ शकतो, तर 1, मोजके पदार्थ ठेवणे म्हणजेच एकावेळी एक गोष्ट अधिक उत्तम करणे. याने आपण एखाद्या कामात स्पेशालिटी मिळवू शकतो. 2, प्रक्रिया ठरलेली असणे म्हणजेच गोष्टी ठरवणे, रुटीन सेट करणे, मग गोंधळ होत नाही आणि शिस्त राहते. आणि 3, कामाची विभागणी करणे. जे काम ज्याला जमतं ते त्याला करू द्यावं, मग प्रत्येक काम उत्तम होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅकडॉनल्ड्स बंधूंना सिनेमात अपयश आलं, पण एक दार बंद झालं तर दुसरं दार नक्की उघडतं, हा विश्वास ठेवावा आणि प्रयत्नशील राहावं.
Positive Tea with Varun Bhagwat.